नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की यंदा तुळशी विवाहाचा मुहूर्त कधी आहे, कारण या वेळेला दोन नोव्हेंबर अथवा तीन नोव्हेंबर अशी मनामध्ये चर्चा किंवा प्रश्न उभा राहतो. ह्याच प्रश्नाचे उत्तर बघण्यासाठी पाहूया. यंदा दोन नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी शुक्ल पक्षातील द्वादशी तिथी सुरुवात होईल. तसेच ही तिथी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून सात मिनिटांनी संपेल. त्यामुळे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदोष काळात तुळशी विवाह साजरा करण्यात येईल. याशिवाय तीन नोव्हेंबर, चार किंवा पाच नोव्हेंबरला प्रदोष काळात सुद्धा तुळशी विवाह संपन्न करता येईल. तसे तर तुळशी विवाह हा कार्तिक एकादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत करण्याची परंपरा आहे. तुळशी विवाह शक्यतो गोरज मुहूर्तावरच केला जातो, म्हणजेच संध्याकाळी प्रदोष काळात सूर्यास्तानंतर साधारण एक दीड तासापर्यंत करू शकता. म्हणजेच संध्याकाळी सहा ते रात्री आठ ते नऊपर्यंत तुम्ही हा विवाह संपन्न करू शकता. जेव्हा चतुर्मास संपतो, तुळशी विवाह संपन्न झाला की लग्नकार्य, मुंडन, जावळ, बारसे इत्यादी शुभकार्यांना सुरुवात होते. विवाह मुहूर्तांना सुरुवात होते. तुळशी विवाहाची तयारी, पूजा मांडणी कशी करावी? तर तुळशीजवळ एक चौरंग किंवा पाट मांडावा. त्यापूर्वी तुळशी वृंदावन स्वच्छ करून घेणे ही आपली जबाबदारी आहे. तुळशी वृंदावन किंवा जो तुळशीचा कुंडा असतो त्याला स्वच्छ पाण्याने धुवून त्याला रंगरंगोटी करून घ्यावे. तुळशी मातेला विवाहाच्या दिवशी आपण जसे आपल्या नवऱ्या मुलीला सजवतो तसे तुळशीला सौभाग्याचे सर्व अलंकार अर्पण करावे. त्यात तुळशीसाठी साडी, ब्लाऊज पीस, ओढणी, हार, फुले, गजरा, बांगड्या, नथ, कर्णफुले, मणी मंगळसूत्र, जोडवे, आरसा, कंगवा, पावडर, हळदी, कुंकू यांचा करंडा इत्यादी साज अर्पण करावे. श्री शालिग्राम किंवा श्री बाळकृष्ण यांची मूर्ती दोन्ही एकच असतात. त्यांच्यासाठी धोतर, शर्ट पीस, टॉवेल, टोपी, हार, फुले, उपरणे आदी अर्पण करावे. पाट किंवा चौरंगावर लाल किंवा भगव्या रंगाचे वस्त्र अंथरावे. एका बाजूला तुळस आणि दुसऱ्या बाजूला शाळीग्राम किंवा श्रीकृष्णाची मूर्ती ठेवावी. बाळकृष्णाचे तोंड पश्चिमेला येईल असे ठेवावे. समोर पान सुपारी ठेवावी. वधूवर म्हणजेच तुळशी माता व शालिग्राम किंवा श्रीकृष्ण यांना मंगलप्रसंगी येण्याचे आवाहन करावे. हा विवाह पार पाडण्यासाठी श्री गणेशाची प्रार्थना करावी. मंत्र म्हणावा, श्री गणेशाय नमः, ओम गं गणपते नमः, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या शरीर आणि मनाच्या शुद्धीसाठी आचमन करायचे आहे. तीन वेळा उजव्या हातावर पळीने म्हणजेच चमच्याने पाणी घेऊन ते प्यायचे आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आणि चौथ्या वेळेस पाणी तामणात सोडायचे आहे. म्हणा ओम गोविंदाय नमः. अशा प्रकारे आपल्या आचमन झालेले आहे. पाट किंवा चौरंगाभोवती रांगोळी काढण्यापूर्वी ही पूजा मांडावी. ऊस तुळशीजवळ ठेवावे, मग रांगोळी काढावी, त्यामुळे रांगोळी खराब होणार नाही. रांगोळीमध्ये आपण माता लक्ष्मींची पावले, श्री, ओम, स्वास्तिक, गोपदम, शुभलाभ असे चिन्ह काढावेत. थोड्याशा तांदळामध्ये हळदी कुंकू मिक्स करून आपण आधी अक्षता तयार करून सुंदर सजवलेल्या ताटात ठेवायच्या आहेत. आता अग्नीच्या साक्षीने आपण पूजेला सुरुवात करूया. सर्वात आधी थोड्या अक्षता ठेवून त्यावर दिवा प्रज्वलित करून दिव्याची हळदी कुंकू अक्षता फुले वाहून धूप दीप दाखवून पूजा करूया. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा श्लोक म्हणायचा आहे. कलश स्थापना एका सजवलेल्या फुलांनी ताटात अक्षता ठेवून त्यावर कलशाची स्थापना करावी. कलशाखाली तुम्ही अष्टदल कमल किंवा स्वास्तिक देखील काढू शकता. कलशाची फुले हळदी कुंकू वाहून धूप दाखवून पूजा करून कलश ऐंशी टक्के पाण्याने भरलेला ठेवावा. त्यावरती म्हणजेच कलशावर कुंकुवाने स्वास्तिक किंवा पाच नाम ओढावे. कलशात आपल्याला हळदी कुंकू अक्षता एक सुपारी नाणे एक फूल टाकावे. त्यावर आंब्याची पाच पाने किंवा विड्याची पाच पाने ठेवावी. त्यावर नारळ ठेवावा. नारळाची शेंडी वरती ठेवावी. श्री गणेशाची स्थापना चौरंगावर दोन विड्या विड्यांच्या पानावर अक्षता ठेवून त्यावर गणपती बाप्पांची स्थापना करावी. त्याआधी श्री गणेश मूर्ती अथवा सुपारीला स्वच्छ पाण्याने धुवावे, स्नान घालावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र किंवा श्री गणेशाय नमः म्हणावे. त्यानंतर मूर्ती किंवा सुपारी पानावर ठेवावी. बाळकृष्णाला किंवा शाळीग्राम यांच्या मूर्तीला प्रथम पंचामृत व त्यानंतर स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. ओम श्री कृष्णाय नमः, ओम श्री कृष्णाय नमः असे म्हणावे. अभिषेक केल्यावर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून तुळशीच्या डाव्या बाजूला पिवळ्या वस्त्रांवरती थोड्या अक्षता ठेवून किंवा स्वास्तिक काढून त्यावर मूर्तीची स्थापना करावी. मूर्तीला सर्वप्रथम पूजाविधी करताना श्री गणेश पूजन करावे. गणपती बाप्पाला चंदन, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षता, लाल फूल, दुर्वा अर्पण करावे. गणपतीचे औक्षण करावे. बाप्पाला कापसाचे वस्त्र अर्पावे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. श्री बाळकृष्ण किंवा शाळीग्राम मूर्तीची देखील पूजा करायची आहे. मूर्तीला चंदन, हळदी कुंकू, अक्षता, शक्य असेल तर पिवळे फूल, पिवळे वस्त्र व्हावे. औक्षण करावे. मनोभावे नमस्कार करावा. बाळकृष्णाला वस्त्रमाळ अर्पण करावी. बाळकृष्णाला देखील जितके छान सजवता येईल तितके छान सजवावे, कारण आजच्या विवाहाचे ते उत्सव मूर्ती असतात, त्यांचा विवाह आहे. कलश पूजन करावे. जर वधूवरांना हळद लावायची असेल तर अगोदर लावावी. बाळकृष्ण यांना पायापासून डोक्यांपर्यंत हळद लावावी, म्हणजे चढती हळद लावावी. नंतर तीच हळद, उष्टी हळद तुळशी मातेला खालून म्हणजेच पायापासून मस्तकापर्यंत लावावी. हळदी कुंकू पाच वेळेस किंवा अकरा वेळेस लावावे. तुळशीची पूजा आणि ओटी भरणे. तुळशीच्या मुळामध्ये सुद्धा चमचाभर शुद्ध पाणी, चमचाभर शुद्ध पंचामृत, पूर्ण एक पळी शुद्ध पाण्याची अर्पण करावी. हळदी कुंकू, अक्षता, फुले टाकून व्हावे. पुन्हा शुद्ध पाणी अर्पण करावे. याप्रमाणे आपण तुळशीला अभिषेक घालू शकतो किंवा फुलाने पाणी शिंपडू शकतो, पण पंचामृत शिंपडले तरी चालते. त्यानंतर तुळशीला आपण सौभाग्याचे अलंकार, मणी मंगळसूत्र, हिरव्या बांगड्या, आवळा, चिंच, बोरे, आरसा, हार, फुले, गजरा, फणी, टिकली असे सर्व साहित्य अर्पण करावे. नववधूसारखे सजवावे. लाल ओढणी, हार, गजरा, मंडोळी बांधाव्या. तुळशी मातेला आवळा, चिंच यांचा नैवेद्य दाखवावा. पाच फळे, मिठाई, दूध, साखर, लाह्या जसे आपल्या कुळाच्या पद्धती असतात तसे करावे. घरातील वडीलधारी मंडळींच्या सल्ल्याने हे कार्य पार पाडावे. तुळशी विवाहासाठी घरातील व आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींना लग्नासाठी बोलवावे. प्रत्येकाच्या हातात अक्षता, फुले द्यावीत. मंगलाष्टक म्हणण्यापूर्वी वधूवरांमध्ये अंतरपाट म्हणजे पांढऱ्या रंगांच्या नवीन कपडावर कुंकवाने स्वस्तिक काढावे. हा अंतरपाट धरावा. आपण तीन, पाच किंवा सात मंगलाष्टके म्हणावीत. नंतर अंतरपाट काढावा. मंगलाष्टके झाल्यावर वाद्य वाजू वाजवावे, फटाके फोडावे. नैवेद्यामध्ये फळे, फराळ, एखादा गोडाचा पदार्थ करावा, दाखवावा. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवावे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी म्हणून सर्वांनी नमस्कार करावा. अत्तर स्वतः व इतरांनाही लावावे. प्रसाद वाटावा. लग्नानंतर तुळशी मातेची ओटी भरावी. हिरव्या रंगाचा खण, नारळ, शृंगाराचे साहित्य, दागिने, हळकुंड, खारी, बदाम, सुपारी, खोबरे इत्यादी ठेवून तुळशी मातेला हळदी कुंकू वाहून तुळशीची ओटी भरावी. त्यानंतर श्री गणपतीची आरती, भगवान श्री विष्णू किंवा श्रीकृष्णांची व शाळीग्रामांची तुळशीची आरती म्हणावी. जास्तीत जास्त द्वादशीला तुळशीचा विवाह करतात. दोन हजार पंचवीसमध्ये तुळशी विवाहाचे शुभमुहूर्त जाणून घेऊया. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात एकादशीला द्वादशी तिथीचा प्रदोष काळात तुळशी विवाह साजरा केला जातो. पंचांगानुसार यंदा कार्तिक शुक्ल एकादशी तिथी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होते. तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून सात मिनिटांनी संपते. म्हणजे द्वादशी तिथी ही दोन नोव्हेंबर रविवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. प्रदोषकाळ सूर्यास्तापासून तीन तासांचा कालावधी म्हणजे साधारण दोन तास चोवीस मिनिट प्रदोषकाळ असणार आहे. तुळशी विवाह शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून तीन मिनिटे ते रात्री सात वाजून तीस मिनिटांपर्यंत आपण करू शकतो. उत्तर पूजा संपूर्ण रात्रभर ही पूजा तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा अगदी सोपी आहे. तुळशीसमोर दिवा लावावा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा किंवा एखादा गोडाचा नैवेद्य दाखवावा. हळदी कुंकू, फुले, अक्षता व्हाव्या. नमस्कार करून सर्वांनी प्रार्थना क्षमा मागावी. ही तुळशी माता, बाळकृष्ण, हे देवा, हा विवाह मी अगदी साध्या पद्धतीने घरी संपन्न केला आहे. नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर त्याची क्षमा असावी. नंतर तुळशीचा कुंडा तुळशी वृंदावनावर ठेवावा. बाळकृष्ण देव्हाऱ्यामध्ये ठेवावे. नैवेद्य प्रसाद म्हणून खावा. ओटीचे सामान स्वतः वापरू शकता किंवा देवी मंदिरात दान करू शकता. निर्माल्य झाडात ठेवून नारळ प्रसाद म्हणून खावा. कलशातील पाणी झाडाला घालावे. ही माहिती आपल्याला आवडली असेल व व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.